आजोबा गडावर शंभूदुर्ग संघटनेच्या वतीने स्वच्छता मोहीम. शंभूदुर्ग संघटनेच्या वतीने दरवर्षी नवीन वर्षाचे निमित्त साधून 2 दिवसीय गडकिल्ले स्वच्छता मोहिमेचे आयोजन करण्यात येते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा संघटनेच्या वतीने शहापूर तालुक्यातील आजोबा गडावर स्वच्छता मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. राज्यभरातील शेकडो शिवभक्तांनी या मोहिमेत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला असून या मोहिमेत स्वच्छता व संवर्धन कार्यासोबत हिंदू धर्मरक्षणाच्या अनेक मुद्द्यांवर संघटनेच्या वतीने चर्चा करण्यात आली. आजोबा गड हा प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत रामायण रचिते महर्षी वाल्मिकी ऋषींची समाधी असून सीतामाई पाळणा लवकुश जन्मस्थान म्हणून प्रसिद्ध असलेल्या हिंदूंच्या पवित्र भूमीत मोहिमेत महाराष्ट्र सरकार व भारत सरकार यांना हिंदू धर्मासंदर्भात असलेल्या कायद्यात बदल करण्याची सूचना वजा मागणी गडावरून फलक झळकावत व व्हिडिओच्या माध्यमातून करण्यात आली. सनातन बोर्ड तयार करणे, लव जिहाद कायदा कडक करणे, धर्मांतर कायदा कठोर करणे, हिंदू मंदिर शासनमुक्त करणे, गडकिल्ले संवर्धन महामंडळ तयार करणे अशा अनेक कायद्यांत सुधारणा करण्याचे निवेदन लवकरच सरकारकडे देण्यात येईल, अशी माहिती संघटनेच्या वतीने देण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.